नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज, उद्धव ठाकरेंचा भाजपला एका पाठोपाठ दोन असे मोठे धक्के. दोन मोठे नेते फोडून पक्षात घेतलाय, पक्षप्रवेश करून भाजपला दिला आहे मोठा दणका. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळेल. भारतीय जनता पार्टीने उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून उद्धव ठाकरेंना प्रचंड असा त्रास दिला व शिल्लक सेना म्हणून उद्धव ठाकरेंना हिणवलं. मात्र त्याच उद्धव ठाकरेंनी झालेल्या लोकसभा निवडणुकीत आपला पक्ष पुन्हा एकदा मजबूत करून भारतीय जनता पार्टीची झोप उडवली. उद्धव ठाकरेंना सोडून सतत अनेक नेते जात राहिले, परंतु ठाकरे खचले नाही आणि पक्ष बांधणीला त्यांनी पुन्हा सुरुवात केली. अशातच आता भारतीय जनता पार्टीला उद्धव ठाकरेंनी एका पाठोपाठ एक असे दोन मोठे धक्के दिले आहेत. दोन मोठे नेते त्यांनी भाजपमधून फोडून आपल्या पक्षात प्रवेश करून घेतला आहे. मित्रांनो, कोणते नेते आहेत जाणून घेऊया. मित्रांनो, पहिले नेते आहेत गोंदिया विधानसभेतील भाजपचे माजी आमदार रमेश कुथे यांनी उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षप्रवेश केला आहे. तर दुसरे नेते आहेत आर एस एसचे पदाधिकारी तसेच भाजपचे नेते बदनापूर मतदारसंघातील सुरेश कुमार कासार. या दोन प्रमुख नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधून मातोश्रीवर शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशाने भाजपला सगळ्यात मोठा धक्का बसला आहे, तर उद्धव ठाकरेंची ताकद वाढल्याचं बोलले जात आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.